AWAZ कसमादेचा. वणी येथील ग्रामीण रुग्णालयात मुदत बाह्य झालेल्या औषधांसोबत मुदत न संपलेली औषधही जाळल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे रुग्णालयाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या संदर्भात जिल्हा प्रशासनानं तातडीनं चौकशीचे आदेश दिले होते, मात्र ही चौकशी वरवरची असल्याचं पाहणीत समोर आलं आहे. दिनांक पाच ऑगस्ट रोजी वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य औषधं उघड्यावर जाळून त्यांची विल्हेवाट लावण्यात आल्याचा प्रकार घडला होता. याविषयी उपसंचालक विभागाकडून सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश चित्ते व जिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्यासह एक चौकशी समिती वणीत दाखल झाली. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. ही चौकशी समिती परत गेल्यानंतर या ठिकाणी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी पुन्हा घटनास्थळाची पाहणी केली असता त्यावेळी त्यांना अनेक अर्धवट जळालेली औषधं आढळली. त्याची तपासणी केली असता त्यातील काही औषधांची मुदत संपलेली नसतानाही जाळण्यात आल्याचं आढळून आले. याबाबत पुन्हा चौकशी समितीला बोलावून हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आला. या घटनेमुळे रुग्णालयाच्या प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सर्व औषधांची तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करू, कुणालाही पाठीशी घालणार नाही असं चौकशी समितीनं सांगितलं असलं तरी ही कारवाई केवळ नावापुरतीच असल्याचा आरोप होत आहे. रुग्णालयातील औषधांच्या विल्हेवाटीबाबतची ही गंभीर चूक आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. या प्रकरणी दोषींवर कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या प्रकाराच्या गंभीर अनियमिततेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण आहे.